नमस्कार, मी गणेश गाडेकर. जीवन न्यूजच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे चर्चा तर होणारच मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मान्यवरांसोबत इथे चर्चासत्र घडवत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत गॉड्स चर्चचे रेव्हरंट संदीप बनकर सर. तर आज आपण त्यांना विचारूयात की गुड फ्रायडे नेमकं काय असतं आणि त्याचं नियोजन आणि आयोजन का केलं जातं. शहरामध्ये गुड फ्रायडे हा साजरा केला जातो, पण मला तुम्हाला विचारायचं नेमकं हा सण आहे की म्हणजे ऍक्च्युली प्रेक्षकांना बऱ्याच जणांना हे माहीतच नाही की नेमकं गुड फ्रायडे का असतो. तर मला तुम्हाला विचारायला आवडेल सर, तुम्ही प्लीज आमच्या प्रेक्षकांना सांगा की गुड फ्रायडे नेमकं सण आहे की ह्याचं आयोजन किंवा ह्याचं नियोजन का केलं जातं?
अ, या ठिकाणी अनेक लोकांना वाटतं की हा एक प्रकारचा सण आहे, पण हा सण नसून आपण हा दिवस पाळतो. म्हणजे येशू ख्रिस्तानी त्या दिवशी म्हणजे दोन हजार सोळा वर्षा अगोदर वधस्तंभावर काय केलं होतं याची पुन्हा एकदा प्रत्येक ख्रिस्ती विश्वासणारा आठवण करतो का आम्हाला जे जीवन मिळालं, आम्हाला जे तारण मिळालं, आम्हाला जे आशीर्वाद मिळाले हे कोणाद्वारे मिळाले, कसे मिळाले आणि आपण ते गमू नये, त्या मार्गात चालावं म्हणून या दिवसाची पुन्हा पुन्हा दरवर्षी आपण आठवण करतो.
अं, सर, गुड फ्रायडेच्या दिवशी चर्चमध्ये अं, भक्ती केली जाते, नेमकं ती कशा प्रकारे केली जाते आम्हाला सांगाल का?
अ, आज वर्षभरात प्रत्येक ख्रिस्ती विश्वासणारे अ, भक्ती करतात आणि आजची भक्ती इतर भक्तीपासून खूप वेगळी असते, कारण अ, आजची भक्तीचा वेळ हा नियमित भक्तीपासून खूप वेगळा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आज कमीत कमी तीन ते चार तास ही भक्ती घेण्यात येत आहे.
हम्म, हम्म.
कारण अ, त्याच्या मागचं कारण असं आहे की आजचा जो विषय असतो तो येशू ख्रिस्त ज्या वधस्तंभावर होता त्यांनी सात शब्द तो वधस्तंभावर बोलला होता आणि त्याला धरूनच प्रत्येक चर्चमध्ये उपदेश देण्यात येतो आणि म्हणून आज कमीत कमी तीन ते चार तास प्रत्येक चर्चमध्ये भक्ती घेण्यात येते आणि याच विषयावर प्रत्येक चर्चमध्ये आज उपदेश दिला जातो.
म्हणजे आजचा एकमेव असा दिवस आहे की तिथे जास्तीत जास्त वेळ चर्चमध्ये आपण घालवतो, अं, भक्तीसाठी घालवतो आपण.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या गुड फ्रायडेच्या दिवशी तीन ते चार तासांसाठी चर्चमध्ये भक्तीचं आयोजन करण्यात येतं. सर, आता तुम्ही वि- विषय काढला सात शब्दांचा सारांश, तर सर त्याबद्दल आम्हाला काही सांगाल का तुम्ही?
अ, या ठिकाणी जसं बायबल सांगतं की येशू ख्रिस्त वधस्तंभावर असताना सात शब्द तो बोलला, वेगवेगळे प्रकारचे शब्द होते, त्या प्रत्येक शब्दाचा वेगवेगळ्या प्रकारे एक अर्थ आहे आणि मग प्रत्येक चर्चमध्ये प्रत्येक सेवक त्या शब्दाला धरून एक आत्मिक अर्थ किंवा एक आत्मिक मार्ग आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की ज्या प्रकारे बायबल सांगतं की येशू ज्या वधस्तंभावर होता तो प्रथम शब्द जो उच्चारतो तो क्षमेबद्दल होता आणि मग त्याच्यातून आम्हाला शिकायला मिळतं की ज्या प्रकारे येशू वधस्तंभावर असता इतरांना क्षमा करतो, मग आपण पण एकमेकांना क्षमा केलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म,
त्याच प्रकारे बायबल सांगतं का वधस्तंभावर त्यांनी दुसरा उद्गार तारणाबद्दल बोलला होता की त्यांनी त्या ठिकाणी चोराचं तारण केलं होतं.
हम्म,
मग आम्हाला असा उपदेश भेटतो की आपण पण प्रभू येशूबद्दल लोकांना सांगितलं पाहिजे.
जे चुकीचं गोष्टी करतायत, जे पा ज्यांचं जीवन पापमय आहे किंवा जे मार्ग भटकलेत त्यांना आपण उत्तम मार्ग दाखवून त्यांचा आपण तारण करू शकतो. असे अजूनही पाच शब्द आहेत, त्या प्रत्येक पाच शब्दांचा वेगवेगळा अर्थ आहे, पण या प्रत्येकाचा सारांश एकच आहे का येशूने आम्हावर प्रीती केली, येशूने आम्हाला पापाशापातून बाहेर काढलं आणि त्यांनी आम्हाला नवीन जीवन दिलं.
वेगवेगळा अर्थ आहे अर्थ आहे.
आणि मग जे नवीन जीवन त्यांनी आम्हाला दिलं ते पुन्हा पाप करून आपण गमवू नये, तर जे मार्ग प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला सांगितले त्या मार्गावर आपण जीवन जगावं आणि जे तारण त्यांनी आम्हाला मिळवून दिलं त्याचा पूर्ण उपभोग आणि आनंद आपण घ्यावा.
हम्म. सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की क्षमा क्षमा शब्द जरी सोपा असला तरी ते क्षमा करण्यासाठी एक खूप मोठं काळीज लागतं आणि तेच आपल्याला चर्चमध्ये शिकवलं जातं.
बरोबर आहे,
जसं येशू ख्रिस्ताने सांगितलं की क्षमा केली पाहिजे आणि तेच आपण करत नाही.
बरोबर आहे.
<laughs> एक शोकांतिका आहे सर. पण खूप चांगलं वाटलं की चर्चमध्ये किमान ते सांगितले तरी जातं, किमान आजचे दिवस म्हणजे आज गुड फ्रायडेच्या निमित्ताने सांगितलं जातं की तुम्ही लोकांना क्षमा करा, क्षमा करा.
क्षमा करा. बरोबर आहे.
ओके. ख्रिस्तांना क्रॉसवर देण्यात आलं, म्हणजे वधस्तंभावर देण्यात आलं, तसं त्याच्या मागचं कारण काय होतं मला तुम्ही सांगू शकाल का?
अं, तुमचा प्रश्न खूप चांगला आहे, कारण अनेक लोकांना हे समजणं खूप गरजेचं आहे का गुड फ्रायडे जो हा दिवस आपण पाळतो, येशूला वधस्तंभावर दिलं, अनेक ठिकाणी आपण फोटोमध्ये किंवा सीन्समध्ये पाहतो का येशू ख्रिस्त क्रॉसवर टांगलेला आहे, पण त्याच्या मागचं कारण काय आहे हे समजणं खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला की या ठिकाणी जर बायबल आपण वाचलं तर आपल्याला कळतं की प्रथम मनुष्य जो परमेश्वराने बनवला होता तो आदम होता आणि आदमातून प्रभूंनी हवा बनवली.
हा. हम्म, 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 हम्म. कारण काय? हम्म. हम्म.
हे दोन व्यक्ती परमेश्वराने निर्माण केले. प्रभूंनी त्यांना काही गोष्टी सांगितल्या, तुम्हाला हे गोष्टी करायच्या आहेत, पण बायबल सांगतं का त्यांनी त्याची आज्ञा मोडली, आज्ञा मोडली आणि असं सांगितलं होतं की फळ तुम्ही खाऊ नये, आणि त्यांनी ते फळ खाल्लं.
हम्म. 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 आज्ञेमुळे. हम्म. खाल्लं.
आणि त्या ठिकाणी असं बायबल सांगतं की त्यांना सैतानाने प्रेरित केलं का तुम्ही ते फळ खावं, पण प्रभू म्हणला होता की हे फळ खाऊ नका, पण तरी त्यांनी ते फळ खाल्लं.
खाल्लं.
आणि ज्यावेळेस त्यांनी ते फळ खाल्लं या ठिकाणी त्यांच्यामध्ये पाप आलं, कारण त्या अगोदर ते पाप विरहित होते. कारण बायबल सांगतं की जो प्रथम मनुष्य बनवला होता तो देवाच्या प्रतिमेचा होता.
हम्म. हम्म.
देवाने स्वतः आपल्या प्रतिमेचा मनुष्य बनवला होता आणि त्याला प्रभूने काही आज्ञा सांगितल्या होत्या, पण त्यांनी त्या आज्ञा पाळल्या नाही, त्यांनी त्या आज्ञा मोडल्या आणि आज्ञा मोडल्यामुळं त्यामध्ये पाप शिरलं. आणि मग जसं आदम आणि हवाची संतती पुढं वाढत गेली, मग ते जे पाप त्यांच्यामध्ये होतं ते पाप पुढं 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 वाढत गेलं.
हम्म. हम्म. वाढत गेलं. हम्म.
आणि मग पापाचं प्रमाण एवढं वाढत गेलं की जसं आम्ही बघतोय की प्रत्येक चुकीच्या गोष्टी त्या काळामध्ये लोकांमध्ये वावरत होत्या, देवाचं भय लोकांमध्ये राहिलेलं नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. राहिलं नव्हतं.
आणि मग परमेश्वर वेगवेगळे सेवक पाठवून त्यांना उत्तम मार्ग दाखवायचा का त्यांनी पाप सोडावं आणि पुन्हा त्या मार्गात उत्तम मार्गात चालावे. पण या ठिकाणी ते पाप त्यांच्यामध्ये असल्यामुळं ते त्याच्यापासून सुटत नव्हते आणि हो त्या मार्गाने ते चालत नव्हते.
देवाच्या मार्गाने चालत नव्हते ते.
आणि मग प्रभूला अशी एक योजना आखायची होती का त्या योजना आखून मनुष्याला त्या पापापासून पूर्ण मोकळं करायचं होतं.
अलिप्त.
आणि म्हणून देवाने एक योजना आखली आणि त्यांनी आपला प्रिय पुत्र जो प्रभू येशू आहे त्याला स्वतः या पृथ्वीवर मनुष्य म्हणून पाठवलं.
हम्म.
आपण वाचतो की त्याचा जन्म मरिय मरियेद्वारे झाला, पण हा जन्म त्यांनी स्वतःहून घेतला.
हा हा हा. स्वतः समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःहून जन्म घेतला.
त्यांनी स्वतःहून हा जन्म हो त्यांनी स्वतःहून हा जन्म स्वीकारलेला आहे.
हम्म हम्म.
मरिय मरियेद्वारे त्यांनी हा जन्म घेतला आणि मग तो जन्म घेऊन त्यांनी त्यांनी प्रभूची सेवा केली.
हो हो.
आणि मग ज्या प्रकारे जुन्या करारात लिहिलं लिहिलं होतं की कशा प्रकारे तो वधस्तंभावर दिला जाईल, त्या त्या प्रकारे ते वचन पूर्ण झालं. आणि म्हणून मनुष्याची पापांची क्षमा व्हावी म्हणून असं पवित्र रक्त पाहिजे होतं का ज्या रक्ताद्वारे मनुष्याच्या पापाची पूर्ण क्षमा होईल.
क्षमा.
कारण रक्त खूप गरजेचं आहे, कारण रक्तामध्ये जीवन आहे आणि पवित्र रक्तच पाप आणि शाप शुद्ध करू शकतं.
हम्म.
आणि म्हणून त्या ठिकाणी येशू हा अत्यंत पवित्र, निष्कलंक आणि निर्दोष कोकरा होता. कारण जे अर्पण पाहिजे होतं मनुष्याच्या पापाची क्षमा करण्यासाठी ते पवित्र पाहिजे होतं, ते येशूमध्ये होतं.
हम्म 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 हम्म. आणि ते येशूमध्ये होता. हम्म.
कारण त्याचा देहात जन्म झाला नव्हता, त्याचा जन्म आत्म्याद्वारे झाला होता.
देहात जन्म.
कारण योसेफ आणि मरिया एकत्र आले म्हणून त्यांचा जन्म झाला नव्हता.
समाजाच्या कल्याणासाठी त्यांचा जन्म झाला होता.
हो, समाजाचं कल्याण आणि फक्त ख्रिस्तीनी विश्वास तरी नाही, या पृथ्वीतील प्रत्येक मनुष्य.
मनुष्य, प्रत्येक मनुष्य.
कारण असं एक वचन आहे बायबलमध्ये, देवाने जगावर एवढी प्रीती केली का त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी का जो कोणी विश्वास ठेवल त्याला तारण मिळेल.
पुत्र समाजासाठी.
मग तो कोणी का असाना, पण त्यांनी हा विश्वास ठेवला पाहिजे का येशू ख्रिस्त वधस्तंभावर गेला यासाठी का त्याच्या पापांची क्षमा व्हावी.
हम्म हम्म. क्षमा व्हावी.
आपण पाहतो का त्याला वधस्तंभावर देऊन त्या ठिकाणी त्यांनी स्वतःहून ते मरण स्वीकारलेलं आहे, जेणेकरून मनुष्याच्या पापाची क्षमा व्हावी.
स्वतः. आणि येशू ख्रिस्ताने तेव्हा असं पण सांगितलं होतं की क्षमा करा, ज्यांनी पण माझ्यासोबत म्हणजे ज्यांनी पण मला क्रॉसवर दिलंय त्यांना क्षमा करावी.
दिलं बरोबर. कारण पहा या ठिकाणी जसं बायबल सांगतं की तो निर्दोष होता, त्याच्या ठाई ज्या जर आपण बायबल वाचलं ते आम्हाला कळतं की ज्यावेळेस त्याच्या विरुद्ध एखादं षडयंत्र रचलं होतं आणि त्या षडयंत्रात ते विनाकारण त्याच्यावर तो गुन्हा लादण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या ठिकाणी जो पिलात नावाचा न्यायाधीश होता त्याला कोणतंही पाप त्याच्यावर दिसत नव्हतं.
निर्दोष होते. हम्म हम्म.
पण तो म्हणतो का तुम्ही लोक हा आग्रह करता की याला वधस्तंभावर द्या, म्हणून मी याला वधस्तंभावर देत आहे.
देतोय, नाही तर त्यांची इच्छा पण नव्हती देण्याची वधस्तंभावर.
त्यांची इच्छा नव्हती, कारण त्यांनी असं क्लिअरली बायबलमध्ये लिहिलंय का मी याच्या रक्तापासून आपले हात धुतो,
बापरे.
कारण मी याला वधस्तंभावर देत नाही, तुम्ही आग्रह करताय.
देत नाही.
म्हणजे त्या ठिकाणी जी जनता होती, जे असे काही पॉल करप्ट माइंडचे धर्मगुरू होते, ते विनाकारण याला वधस्तंभावर देण्याचा प्रयत्न करत होते.
हो हो हो. प्रयत्न करत होते.
पण दुसऱ्या प्रकारे पाहायला गेलं तर न कळत देवाची योजना या ठिकाणी पूर्ण होत होती.
म्हणजे देवाची योजना होती सगळी.
हो,
तसं एक विचार केला तर म्हणजे हे फक्त हे जे लोक होते ते फक्त एक जरिया होते, तर देव देवाचीच ती योजना होती.
जरिया होते. हो, देवाचीच योजना होती की अशा प्रकारे पापाची क्षमा होणार होती.
हम्म. पापाची क्षमा व्हावी त्यासाठी त्यासाठी.
हो, बरोबर आहे. आणि म्हणून येशू त्या ठिकाणी वधस्तंभावर देण्यात आला आणि तो त्या ठिकाणी आमच्या पापांसाठी मरण पावलेला आहे.
हम्म. मरण पावलेला आहे.
बरोबर.
तर आता आपण बघितलं गुड फ्रायडे हा एक दिवस आहे, तर तो सण नाही, हे आधी आपण सगळ्यांनी आधी आपल्या डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे, कारण की आपल्याला असं वाटतं की गुड फ्रायडे हा ख्रिस्ती बांधवांचा सण आहे, तर तो सण नसून तो एक दिवस आहे. तर सर, गुड फ्रायडे नंतर शनिवार, त्यानंतर रविवार आणि आपण त्याला ईस्टर म्हणतो. तर सर, ईस्टर म्हणजे नेमकं काय आहे?
आता जसं मी सांगितलं का येशू मरण पावला आणि आपण अनेकदा पाहतो की अनेक ठिकाणी अनेक पोस्टर्समध्ये येशू ख्रिस्त वधस्तंभावर टांगलेला आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
तर आम्हाला हेच वाटतं की फक्त येशू मेलाय, पण खरं सत्य हे आहे की येशू फक्त मेला नाही तर तो मरणाला मात देऊन पुन्हा जिवंत जीवन झालेला आहे.
पुन्हा
आणि म्हणून जसं तुम्ही म्हणत होता का ईस्टर, ईस्टरला आपण रेझरेक्शन डे किंवा मराठीमध्ये पुनरुत्थानाचा दिवस म्हणतो. म्हणजे हा पुनर्जन्म नाही म्हणता येईल आपल्याला, पुनरुत्थान दिवस.
पुनर्जन्म. हां, ओके
म्हणजे तो मेला होता पण त्या मरणातून तो पुन्हा जिवंत झाला.
ओके.
जसं बायबल सांगतं का गुड फ्रायडे म्हणजे त्या दिवशी तो मरण पावला, त्याचं त्याला वधस्तंभावर काढून त्याला एका गुहेमध्ये ठेवलं.
गुहेमध्ये ठेवलं.
पण ज्या तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणी ते लोक त्याला पाहायला गेले तर आम्हाला कळतं का त्या ठिकाणी येशू नाही, तर तो त्या ठिकाणाहून जिवंत झालेला आहे.
नाही, जिवंत
आणि मग त्याचा फक्त आत्मा जिवंत नाही झालेला आहे तर त्याला ते शरीर देखील आहे.
शरीर देखील. हम्म,
कारण असे संदर्भ तो बायबलमध्ये आहे का ज्यावेळेस शिष्यांना तो दर्शन देतो त्यांनाही भ्रम पडतो का हा आत्मा आहे का खरंच तो आहे. आणि तो म्हणतो का मला स्पर्श करून बघा का मी तोच आहे. म्हणजे मला ते सांगायचं का तो मेला पण तो पुन्हा मरणावर मात देऊन जिवंत झालेला आहे. आणि म्हणून ईस्टर ज्याला आपण रेझरेक्शन डे म्हणूया, रेझरेक्शन डे हा उत्तम शब्द आहे, पुनरुत्थानाचा दिवस हा उत्तम शब्द आहे. आपण त्याला पुनरुत्थानाचा दिवस म्हणूया का तो मरणावर मात देऊन पुन्हा जिवंत झालेला आहे. आणि मग यामध्ये मोठा आनंद आम्हाला यासाठी आहे कारण ज्या प्रकारे येशू वधस्तंभावर मरतो तो स्वतःसाठी नाही मेला, तो आम्हासाठी, समाजासाठी, प्रत्येक मनुष्यासाठी मेला.
हम्म. समाजासाठी.
आणि मग ज्या प्रकारे तो मेला त्याच्यामध्ये आमचं पाप मेलं, आणि ज्या प्रकारे तो तिसऱ्या दिवशी उठला त्याच्यामध्ये आमचा नवीन जन्म झालेला आहे.
हां, नवीन जन्म झाला.
म्हणजे या प्रकारे पापाची आणि शापाची सत्ता आम्हाला संपलेली आहे आणि येशूमध्ये त्याच्या पुनरुत्थानामध्ये आमचा नवीन जन्म झालेला आहे. तर म्हणून या ठिकाणी रविवार जो आहे, जो आपण त्या ठिकाणी आपण त्याला पुनरुत्थानाचा दिवस म्हणतो, हा खूप महत्वाचा आहे, हा खूप आनंदाचा क्षण आहे.
हम्म.
कारण हा दिवसही आपण आठवण करतो का येशूनी मरणावर मात दिलेली आहे पुनरुत्थानाच्या दिवशी.
पुनरुत्थानाच्या दिवशी. हम्म.
आणि म्हणून रविवार खूप महत्वाचा आहे.
महत्वाचं आहे. सर, आता तुमचं रविवारचं काय नियोजन राहील चर्चमध्ये? चर्चमध्ये भक्ती कशी राहील, काही सांगू शकाल तुम्ही आम्हाला पुनरुत्थानाच्या दिवशी?
अ, रविवारची भक्ती अ, नियमितपणे असती, ज्या प्रकारे इतर रविवारची असती, पण एक वेगळा आनंद, एक वेगळा जल्लोष त्या ठिकाणी असतो.
हम्म.
आणि पुन्हा आठवण केली जाते आणि घोषणा चर्चमध्ये दिली जाते का प्रभू उठला आहे. आणि मग मंडळी म्हणती खरोखर उठला आहे. आणि मग फक्त हा संदेश इथपर्यंतच मर्यादित नाहीये, तर प्रभू उठला आहे त्यामध्ये प्रत्येक मनुष्य देखील पुन्हा नवीन जन्मामध्ये उठला आहे. आणि मग चर्चमध्ये प्रत्येक जण एकमेकांच्या हातात हात देतात आणि प्रत्येकांना आठवण करून देतात का जो येशू आम्हासाठी वधस्तंभावर मेला होता तो पुन्हा उठलेला आहे आणि त्यामध्ये आमचा पुन्हा नवीन जन्म झाला आहे. या प्रकारे तो पुनरुत्थान दिवस खूप आनंदाने साजरा केला जातो.
साजरा केला.
एक जल्लोष असतो की ख्रिसमस जो आहे त्याही पेक्षा पुनरुत्थान दिवस हा माझ्यासाठी अधिक महत्वाचा आहे, कारण मरणाला मात देऊन कोणीतरी जिवंत होतंय.
आणि हे पृथ्वी तलावर कदाचित पहिल्या वेळेसच झालं असेल की कोणतरी मरणाला मात देऊन दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा जन्म घेतला आणि लोकांना देखील असं वाटलं की हा मनुष्य नाही आणि स्वतः येशू ख्रिस्तांनी तेव्हा सांगितलं की मला स्पर्श करून बघा तुम्ही, मला स्पर्श करून बघा.
बरोबर आहे.
तर पुनरुत्थाना दिवसाबद्दल देखील आपल्याला माहिती मिळाली आणि गुड फ्रायडे बद्दल देखील आपल्याला माहिती मिळाली. सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छाल गुड फ्रायडे बद्दल?
प्रथम मी एक गोष्ट सांगेल की जर तुम्ही सांगितलं की मरणातून प्रथम ते उठले, तर या अगोदरही स्वतः प्रभू येशूनी आणि जुन्या करारामध्ये असे चमत्कार आहे की मेलेले व्यक्ती प्रभूने जिवंत केलेत, जिवंत केलेत, पण ते पुन्हा नैसर्गिक मृत्यूमध्ये मरण पावले काही वर्षानंतर.
प्रभूंनी जिवंत केले. हां,
पण येशू जो मेला होता, जो जीवन झाला, तो पुन्हा मरण पावलेला नाही.
नाही, हम्म हम्म
म्हणजे हा फरक आहे. म्हणजे असे बायबलमध्ये आहेत का येशूनी मेलेल्या लोकांना जिवंत केलं, पण नंतर ते पुन्हा नैसर्गिक मृत्यू मरण पावले.
मरण पावले,
पण या ठिकाणी येशू जो मरणातून उठला तो पुन्हा मेलेला नाही.
मेलेला नाही त्या.
तर हा फरक त्यांच्यामध्ये आणि येशूमध्ये आहे. आणि मी हा संदेश प्रत्येकांना देईल का येशूनी आम्हासाठी वधस्तंभावर प्राण दिला यासाठी का आमच्या पापा शापांची क्षमा व्हावी. जर हा विश्वास तुम्ही तुमच्या अंतःकरणात धराल तर तुमच्याही पापांची क्षमा होईल. कारण ही घटना आज नाही, दोन हजार सोळा वर्षा अगोदर घडली. आणि मग त्याच्याबरोबर आम्ही संयुक्त कशा कशा प्रकारे होऊ शकतो, तर विश्वासाद्वारे. तुम्हाला कळेल की इथं त्यावेळेस घडलं, मग आता आम्ही त्याच्याबरोबर कसं समाविष्ट होणार, विश्वासाद्वारे.
हम्म विश्वासाद्वारे या गोष्टी
हो, विश्वासाद्वारे का आपण विश्वास ठेवू शकतो का जे त्या त्या त्यावेळेस जे झालं ते आम्हासाठी झालं.
विश्वास ठेवू झालं
आणि जसं आम्ही हा विश्वास धरतो तर विश्वासाद्वारे आमचेही जे पापाचे आणि शापाचे बंधन आहेत ते आम्हाहून नाहीसे होतात.
बापू. हां हां
म्हणून तुम्ही हा विश्वास धरा की प्रभू येशूने तुमचे पाप शाप नाहीसे केलेले आहेत. आणि जे लोक ऑलरेडी प्रभू येशूला स्वीकारलेले आहेत त्या लोकांना मी सांगेल का पुन्हा पापाकडे वळू नका, कारण तुमच्यासाठी खूप मोठी किंमत मोजली आणि पुन्हा पाप पाप करून तुम्ही येशूला वधस्तंभावर व्यर्थपणे देऊ नका.
हम्म हम्म स्वीकारलेला आहे.
म्हणून दोघे लोकांना मी संदेश सांगेल, जे नवीन आहेत ते विश्वास ठेवा, जे प्रभू येशूवर विश्वास ठेवतात ते पुन्हा पापाकडे वळू नका. तर तो जीवनक्रम प्रभू येशूने सांगितलेला आहे त्या जीवनात तुम्ही चला आणि प्रभूचा गौरव करा.
सर, तुम्ही एक खूप चांगली गोष्ट सांगितली आमच्या प्रेक्षकांना, पापाकडे वळू नका. आणि मला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे क्षमा. सर, आपण गुड फ्रायडे हा दिवस पाहतो, तर गुड फ्रायडे या दिवसाच्या आधी त्याचं नियोजन कसं केलं जातं मला तुम्ही सांगू शकाल?
गुड फ्रायडे जो आहे की गुड फ्रायडेच्या निमित्ताने चाळीस दिवसाचे उपवास, हो, चाळीस दिवसाचे उपवास नेमण्यात येतात.
चाळीस दिवसांचे? हां हां हां.
आणि याचं कारण एकच आहे की या निमित्ताने जे लोक प्रभूपासून दूर गेलेत त्यांना पुन्हा आत्मिक वळण लागावं आणि म्हणून चाळीस दिवसाची उपवासाची नेमणूक करण्यात येते.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
कारण बायबलमध्ये चाळीस हा आकडा पुष्कळ ठिकाणी आहे, त्याचा आत्मिक अर्थ आहे, ते नवीनतेला दर्शवतं आणि म्हणून चाळीस दिवसाचे उपवास करण्यात येतात.
पुष्कळ ठिकाणी. हम्म.
येशूमध्ये सर्व काही सारखं आहे, पण एक विशेष एक लगाव आहे चाळीसच्या प्रती आणि म्हणून चाळीस दिवसाचे उपवास हे गुड फ्रायडेच्या पहिलेपासून करण्यात येतात.
हम्म, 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 हम्म. हां हां. हां हां हां.
आणि हे उपवास जे आहे ईस्टरच्या पहिला शनिवार म्हणजे ईस्टर संडेच्या एक दिवस पहिले शनिवारपर्यंत, हो, उद्याच्या दिवसपर्यंत ते उपवास चालतील आणि मग ते चाळीस दिवसाचे उपवास पूर्ण होतात.
हम्म, हम्म, हम्म. ईस्टर संडे एक दिवस म्हणजे शनिवारपर्यंत, म्हणजे उद्याचे दिवस ते उपवास चालतील. हां.
तर या प्रकारे पूर्ण विश्वात हे उपवास केले जातात. उपवासाबद्दल जबरदस्ती नाहीये, स्वइच्छेने लोक करतात, जेणेकरून स्वतःचं आत्मपरीक्षण करावं का मी देवापासून दूर चाललोय का, मी भटकलोय का.
आत्मपरीक्षण करावं. हम्म, हम्म.
याच निमित्ताने घरोघरी प्रार्थना आयोजित केली जाते.
प्रार्थना चाळीस दिवसां चाळीस दिवसांमध्ये.
हो, चाळीस दिवसाचे प्रत्येक चर्चेसमध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रार्थना असतात आणि जेणेकरून एक नवीन आत्मिक वातावरण तयार होतं आणि जे लोक मागं गेलेले आहेत ते पुन्हा प्रभूत येतात, जे आहेत ते अधिक वाढले जातात आणि मग लोकांमध्ये आध्यात्मिक वाढ होती आणि मग याच्याद्वारे अधिक देवाचा गौरव होतो.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. प्रभू देतात, अधिक वाढले जातात.
तर मग या निमित्ताने बायबल सांगत नाही का अशा प्रकारचे तुम्ही उपवास यावेळेस करा, पण हा असं बंधन नाहीये.
त्याचं बंधन नाहीये कोणाला, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी केलं तरी चालेल ते.
हो, तर एक प्रकारे जे काही असे ख्रिस्ती धर्मगुरू होते की त्यांना वाटलं की असं काही नियोजन आपण केलं पाहिजे का या निमित्ताने तर लोक प्रभूत येतील आणि म्हणून त्या प्रकारची एक नियोजन करण्यात आलं आणि चाळीस दिवसाची उपवासाची हे सुरू झालं आणि देवाच्या कृपेने त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि आज पूर्ण जगभर या चाळीस दिवस लोक उपवास करतात आणि अधिक आणि अधिक देवाच्या जवळ जाण्याचा आणि आपला जीवनक्रम सरळ करण्याचा ते प्रयत्न करतात.
हम्म. नियोजन हं. सुरू झालं. हं. करतात. म्हणजे गुड फ्रायडेचं नियोजन चाळीस दिवसांआधीपासून सुरू झालेलं असतं.
हो, चाळीस दिवसाच्या आधी आणि ठिकठिकाणी प्रार्थना असतं.
ओके, ठिकठिकाणी प्रार्थना असतात. ओके. तर आज आपल्यासोबत चर्चा तर होणारच या कार्यक्रमामध्ये गॉड चर्चचे रेव्हरंट संदीप बनकर सर होते. त्यांनी आपल्याला गुड फ्रायडे आणि ईस्टर बद्दल माहिती दिली. पुढच्या कार्यक्रमामध्ये भेटूयात नवीन मान्यवरांसह आणि नवीन विषयासह. प्रतिनिधी जुनेद शेखसह मी गणेश गाडेकर आपली रजा घेतो. पाहत रहा जीवन न्यूज पुणे मेट्रो.